नाव कसे तुमचे माझे नाव नयन दिलीप पटेकर पैर सर तीन तारखेर तो आमच्या घराच्या साईडी काम करपा लागलो निलेश पटेकरांन गोवणे हाडले मानाय हाडले आणि आमच्या घराच्या साईडी काम करपा लागलो त्यांना हाय ताका विचारले तू म्हणजे आमच्या घराच्या विषय काम आमच्या साईडीशी काम करता तु आम्ही जेव्हा पण हाय जेव्हा पण मेस ताडलेले मे महिन्या तेव्हा तुम्ही सांगले प्लीज तुमची आमची तू मामलेदारा केस चालू असा तेव्हा तुका काही करू मेळचे ना म्हणून तू मेस्तांक धमकी देऊन तुझे सकल द आणि काम आमचे पेंडींग दवले त्यांना तू आता म्हणले काम कसं करता कोर्टा केस असाना तुका म्हणले रईट असा आक रा ना होलो तुझेकडे किती असं ते हाड लागलो आणि ना चल तुझे जाता ते कर पेड्या चल म्हणल पोलीस पोलीस कंप्लेंट लागलो आणि मपार तुझेकडे किती असते हाड आम्ही माझे किती असते हा आवडत तुझेकडे किती असते आवड मसाले घर आमचे नावार असा तुझी माझं शाणपण आयकोपाची म्हणजे गरज ना मसाले तू काम बंद दोर मसालं काम बंद त्यांना म्हणलं ना नका काम तसेच दोन पालालो चालू दोरा पालालो हाय गोवण्या के सांगले तुम्ही म्हणले काम बंद दोरा काम चालू करता काम झाले तसे म्हटक हाय त्यां गोव्या सांगता म्हणून गेलोच मशे करून धरले असे करून धरले आणि मका दोरून ओढले आणि हाय म्हणले तू मी हात काम म्हणून सांगले हाय हात लाव म्हण सांगले हा त्याला काय म्हणत परत येलो परत येऊन अशा धरले दोन हातीन घट धरले घट धरले आणि ओढले आणि मागी किती केले एक हातीन अशी धरली मूठ आणि माझी अशी मारली काढून नकार काढून मू मारली नकार काढून मूट मारतगी घुवळ घुंवळ येली आणि हा सकल पडले आणि मग केष्टां धरले केष्टां धरले अशी हे करू मारली आणि हा सकल पडले आणि अशी धरून मॅक्सी बिक्स धरून ओढली अच्छा त्याच्या उपरातून तुम्ही कंप्ले होय आम्ही मागे हा ते पडले न कोणते शेजारी सगळी येली आणि ते मला उखल्ले आणि हाडले घरां उखल्ले आणि त्याने घरां आणि पॉलिस कंप्ले करड्यावेले असले होय विटनेस सगळे आम्ही येऊन पोलिसां दिली कंप्लेन दिली आणि तो सर असं मनीस असा वयट ह्याचं असा दृष्टीचं दृष्टी ते वयट असा बैलांचे हा किती करता आमचा नळ आणि त्यांची अशी खिडकी असता हा जे म्हणू लागले असे कपडे धुता जो वणवे राहता तेव्हा थं रा पळत असतं हा व्हाट असा नजरेचा मनीस पण असले मनशाच्या फुड्या आमकां धोका असा इतलो मनीस असा आता एफ आय आर असा हय हय सर आमची एफ आय आर के आता हा सर आणि त्या दिसा मारले पो आम्ही हंगा दिला पण कंप्लेन दिली कंप्लेन दिली त्या दिसा पुलीस वरपे पुलीस वरपाल पोलिसाकडे उलयलो आणि पीआयन पी आय दिसा आता आपण येना म्हणून आपण म्हणून खर गेलो तर जाम लागलो आपूण आपण येता येत लागलो त्याने सांगितलं ना आत्ताच यो तुम्ही सांगितलं मागीर आपण घरान वयता कपडे घालता आणि सांगा लागलो आणि कपडे तो मनीस फाटल्यानसून बाहेर सोडून पळ फरार तो थंय सोडून फरार तो वळ मेरेन तो ना ना मागीर तो येयलो कोणागेर गेलो रातचो कोणागेर देसा रावलो आणि सकाळचो पावणे पाचां येयलो पावणे पाचां येयलो दारार मारले बायलेन दार काडले मागीर पाचांक बॅग घेतले आनी पळय तो गेल्लो मनीस आजून मेरेन ना तपास चालू आसा पोलिसांचो पोलिसांचो आसा तपास चालू पोलिसांचो तपास चालू पोलिसान आमकां खूब हे केलो सपोर्ट केलो पोलिसान खूब केलो सपोर्ट तो मनीस सदीच नालाय कहत हो वागता ह्यो आणि खूपच लोकांक त्रास करता आमकांय बी करता त्रास पहिली स सात वर्सां नसलो तेन्ना गाव सुद्दां बरो थंड आसलो आणि ह्यो आतां येयलो तेन्ना आतां परतो गाव उच्चा मळ जालो स वर्सां बेपत्ता जालो खंय काय करूंक कोणाचो गेल्लो हे आमी नको आतां कितें लोकांक त्रास दिता म्हणजे कितें करता असले हे ना लोकांचे कोणा कसले कंप्लेनी आणि काय आता हे शेजारी म्हणून आम्ही गेले म्हटलं सुद्धा आता कितके वाईट शिकता हे देऊ जाणा सपीन पटेकर हा ती शेजारी आणि चुलत जाऊ जाता माझी आणि माझ्या स्वतःच्या दोळ्यान पहिला की हा माझ्या किचन आली सकाळी आणि त्यांचे हे जाता पण ते पहिले आणि तेका मालीन उडवली माझी बोळ बोल उपयोगात आम्ही सगळी गेली बी ता उखलली आणि तो मनीस असो हा तो आपण आता कोण हो वडि शिक्षणी म्हणता शिक्षणी असून जर असो करू शकता म्हणजे दिसा धवळे फक्त आमकां सुद्धा आम्ही सेफ ना थं की वृत्तीच तशी आता माझं मिस्टर हंगाना असता तो कामा खातीर भायर असता हा माझ्या दोघा भुरग्यांक घेऊन थं रावता हा हो माझ्या घरात थं ज माझे वरंडे ना माझे गॅलरी हांगा खळ्यान हांव जेन्ना पासय मारता बीन बी मुद्दम आपल्या वॉरंडेन रावतलो विसल घालतलो वडले वडिन गाणी आनी आणि समज तो वयता पास आणि तो क्रॉस जालो हांव केन्ना त्या नजरेक नजर नजले, दिना तो खूप जणांना तसं करता खूब खूप ताची वृत्ती अशी वायट असते घाणेरडी की कोणूच त्या नजरेक नजर देऊ कित्याक की पासून नॉट तर पयलीं पासून तसोच तो आणि कितें आणि आमकां अजाब असे नजले तो तेचो देर आसून जो असो करू शकता त्या बाहेले तिच्या अंगडा आमकां किरे आम्ही कशी सेफ आहात आम्ही सेफूच ना आमच्या गावात गावात न्हू तर आता पण तो असो जर मनीस त्या गावात दौरी तर कोणूच त्या नजरेक नजर दिवचो ना ते सोडून काय तो असेच कृत्य करीत रावतो आणि असंच लिपत ते तर सी एम आर आणि होम मिनिस्ट्री आता त्याचे दखल घेवची ती फुटेज आम्ही तुमकां दिता तो जर आपण आपना, आणि आपण तो ॲडवोकेट म्हणतात ते तुमकां फुडे कळटले कोणा सगळ्यांच्या तोंडासून कळटले तो कसं वृत्तीचं आहात त्याच्या वडा उम ना मुद्दा विचारतो विचारतलो च्या घेतल्यात गो जे येल्यात गो आम्ही याच्या वांडा उलयत ना आणि हो व्हाट वृत्तीचा म्हण आम्ही त्या जाबूत करिना असं जर फाल्या सकाळी करीत राहतो जे आम्हाला दहा नो आता आम्ही सपोर्ट करता म्हटलं पुढे तो त्रास करतोच त्रास कस त्रास म्हणजे नजरे पळय आता ते भाऊजी असे केले म्हण वतं म्हणून असं गावां दोर खतरा म्हणे सगळे मिनिस्टर सांगता हा किती तरी, एक तरी दिया। कर असं जर गावात असतात नाव कसे सज्जन नामदेव कोडकर हा उशल भाग हा कल्पनी नयन पटेकर आहात त्याचं हा शेजारी त्यांना तीन तारखेर सकाळी साडे नक सुमार एक बोवाळ जाता म्हणून आम्ही थं जर सगळे जमा झाले कोणाचा आवाज येता काय म्हणून एक निलेश पटेकर म्हणून जो आपण ॲडव्होकेट म्हणता तो या बायलेक धरून मारता आणि त्याचा एक विनयभंग केल्यासारखं त्याने केला त्यांनी विनयभंग आणि हांव आणि माझा एक वांगडी शेजारी तो तुषार ते धावून वयता हो आले त्या मारले त्याने नाकार म्हणून आणि सकल उडाले आणि त्याचे घातलो घातला त्या टायमार वचून आम्ही हेल्प केलं आणि त्या घरात हाडले आणि पोलीस स्टेशनार बी घेऊन तिची कंप्लेंट झाली आणि त्याची कंप्लेंट जाते त्याचे मॉले स्टेशन केस बी झाल्या त्याचे एसल्ट केस झाली सेवंटी फोर सेक्शन आणि खची खेळ सेक्शन सांगता राव सर राव राव सर मरपे अंडर सेक्शन फोर वन वन फाय टू तीन थ्री फिफ्टी वन ब्रॅकेट असे त्याचे सेक्शन घालून तेजेर केस रजिस्टर झाला आणि केस रजिस्टर तो थंसून आजपर्यंत लिपन कसो हा म्हणजे पोलीस बांबडे आपले काम करता पण तो करता पोलिसांक गोड गोड खबरी सांगली आणि आपण ॲडवोकेट म्हणून सांगा लागला आणि त्याला लागून पोलिस बोबडे फाटी पुढे येऊ लागले आणि पोलिसांनी आपले काम सारखे हे केले पण त्या पोलिसांकच त्यांच्यानी फटिंग तो कपडे घालून येतात आपण पोलिसांना येतो म्हणून सांगून मागील दाखवून पळून ती सुद्धा फुटेज आळ् तो पावणे पावणे बारांकरी पावणे अकरा तरी पळ ती फुटेज आहात परतून तो पाचांक सुमार भीत येलो घरात परतून मागील दारसून परतून एक पाच मिनटांनी सकाळी फातोडच्या पुन्हा एक पाच दहा मिनटांनी पुन्हा कपडे बॅग घेऊन सगळं पुन्हा बॉम्बे पळ कोणाक कोणाला खबर हा सांगता तो पळतो म्हणून जर पळ आणि आजपर्यंत आज बिरेस्त तारीख किती स तारीख आमका पोलीस स्टेशन कळत आज ते हाडले म्हणून तरी ते पर्यंत हाडूक ना जर लिपव जर पळत आणि असली कृत्य करतो त्यांनी कृत्य केलं हे जे सगळेच ॲडवोकेट वाईट म्हणत ना पण थोडे असले कुस्के ॲडवोकेट असतात विचाराचे त्यांना या पासून सावध राव धार्ग किंवा पेडणेच्या जंत किंवा महापशा कोर्टात खं वयताना आणि मला खबर ना खसून त्यांनी ॲडवोकेट ते डिग्री हाडल्या काही एल एल बी केल्या कायसन ते बार कौन्सिल म्हणून असता त्यांनी चेक करपाचे बाबा हो खरंच सारको ॲडवोकेट काय बेश्टोच लोकांडवोट म्हणून सांगता आणि सगळ्यांक धमकी देत त्यांचं धमकी सगळ्या गावांत धमकी देत त्यांना असं वृत्तीचा मनीसं गावात भय दिसता किया तर हो फाल्या सगळे आता इशू ह्याचं झाला फाल्यां आमचे सुद्धा कसल्या कसले कंप्लेनी घालतलो त्यांना प्रत्येक प्रत्येकाची दखल घेऊची बाबा हो खरंच ॲडवोकेट आहात ती पहिली चेक करा तो हो चेक कर तो तेने तेने तो हा अजूनही सांगता ॲडवोकेट किती तरी वागाचे आंगले घालून कोलो येयला हो गावात त्यांना त्याला चेक करतो सगळ्यांनी बाबा त्याची बार कौन्सिल असताना त्यांचे तपशील बाबा तो खरंच तेचे लायसन हा काय तो बेटोच ॲडवोकेट म्हणून सांगता पटिंगपणा करची संवय आहे तसेच खूप बँकिंग सुद्धा फ्रॉड करून सदीत वॉरंट असं आणि किती असतं त्यांना या मनशापासून सावध राहते इतकी हा जनतेकडे मागता आणि हा जितके बेगीन जाता तितके काय अरेस्ट करून एका न्याय दिवचो आणि त्याच्या पुढे केस ही चालू उरची तितके हा मागता आणि सर आणि हो निलेश पटेकर ॲडवोकेट म्हणता कर्जरी आता ते डॉक्युमेंट चेक करून सांगता ते हांव बार कौन्सिला ते घेवचे त्यांच्या मनात बरोबर त्याचा एक भाव आहा चंदन पटेकर म्हणून चंदन धर्मा पटेकर व आयर बीन काम करता पण येल्या दिसा घरात असा केन्ना ड्युटी त्याची आणि घरा ऑफ असता कळना आणि घराकडे असून तो असल्या क्रिमिनल तो भावांक सपोर्ट करता आणि लोकांक गावातल्या त्रास करता तेची ड्युटी करपाची कर पोलीस डिपार्टमेंट तुमच्या माध्यमातून तुम्ही ती एक हायलाईट करा त्याची ड्युटी खासात किया सदी उठून तो घराकडे असता पण लोकांक त्रास जात आणि तोय मस्त विचार त्याचे व्हाट हात भावा साईड सपोर्ट कोणाक खाना काही कोणाक कोणाकडे तोबडे मारपणे त्याचे इन्क्वायरी जावची भावांचे त्याच्या आणि त्या लागून किती आता थोडे पोलीस बरे असतात आणि थोडे असे कुसके असतात पण ह्या लागत बाकी सगळ्या पोलिसांची नाव घाणता तसं ॲडवोकेटही सगळे बरे असतात पण थोडं निलेश पट्टेकार भोगस आंगले घालून येल ॲडव्होकेट एडवोकेट त्याच्या खातीर बाकीच्या ॲडवोकेटचे नाव घाणत त्यांना त्यांचे ते सारखे स्ट्रीक ॲक्शन घेऊ तुमच्याकडे मागता पण भाऊ जो जी घटना घडली त्याचे तुझे मत मत किती आता जे आमचे शेजारी आम्ही एकाच वाड्या वेले नयनी पटेकर हेजेर जो त्यांनी जो प्रकार घडयलो जो निलेश पटेकर हा आमचा वाड्या वयलो बरो भुरगो म्हणून आम्ही आजपर्यंत त्याच्या खातीर रावले आणि बरो भुरगो इलेक्शनाक बी कॉन्टेस्ट केला त्यांनी खूप फाटी रावला इलेक्शना आणि प्रत्येक फाटी पडला एक गोष्ट वेगळी आसा आणि दुसरी गजाल कशी आसा तो आता मध्यंतरीत तरी गायब झालो गायब झालो आणि तो ॲडवोकेट म्हणून पदार्पण झाले असे दिसतं की जाणट्यांनी म्हण म्हटलेली एक ते कोणाक म्हणजे कालू खूप खंयच्या बुडकुल्यान घालू ही एक म्हण कारण हो जो निलेश पटेकर असा आयज आपण ॲडवोकेट म्हणून मिरयता ॲडवोकेट झा तू मिरयताय ते बरे असा प्रॉपर्टी लोकांच्यो आडयतात हडप करताय ते बरे असा कोण ना तेका तू मार्ग ते, ते बरे असा गांवांतल्या लोकांक त्रास कित्याक करताय इवन आता ती गरीब बैल ती तुझी भाऊ जोच स्वतःची सखी तुझी चुलत भाऊ तिची ती चुलत भाऊचे आंगार हात घालत ही केली लाच्छनास्पद गोष्ट ही मला सांग ही असं कोण स्वतःचा देर भावाचे बायले करू शकता काय हे आम्ही भायल्या गावाने ऐकलेले पण आमच्या गोयंत पण आमच्या वशलबागात पहिले फाट ही गोष्ट ही समकी लजेची शर्मेची गोष्ट असणीस गावात आणि वन आपण ॲडवोकेट म्हटा ते कायदो खबर ना बाबा आपण कायद्यान हे हात घालता ने एक त्याच्याकडनं शिक्षण असू शकता हात घातल आपण हे कायद्यान हात घात सुट्ट म्हणून तसे असू शकता कारण आमच्या सध्या गोयची सुव्यवस्था सगळी आमची धासळलेली असा कायदो करीत तो कायदो आणि हे करीत तो न्याय म्हणता तसं तो न्याय असं झालेलो असा त्यांना हो निलेश पट्टेकर जो असा तेजी एक गोष्ट सांगता तुमकां निलेश पट्टेकर असा माझं वाईट नू वयलो भुरगो लहानं वडिला आमच्या फुड्यान जालो मधी ॲडव्होकेट जालो गायब झालो आता वचन परत गायब जातो आणि जज जाऊन येतो असे धावड मा मारता कारण एकदा गायब झाला तो एडवोकेट जाऊन येलो आता परत गायब जातो आणि जज जाऊन येतो जे दिसा इन्सिडंट घडलो तीन तारखे आम्ही नयेच्या सपोर्टा गेल्या कारण असली गोष्ट परत वाड्यात घडची न्हू आणि असल्या मनशाक गावात दौरुचो न्हू हे माझे प्रश्न मत कारण मनीस जर गावात दौरीत बायले किती करू शकता हे खच्या वयान हे तर तो आता लिपोन भवता कित्याक फरार जालो तू जर खरो भाडकारान जर गावचो तुका जर तुझ्या भाडकारान जर पॉवर बॅटणी दिला तू गावांना रावतलो असं डेअरिंग करून तू फुडें सरतलो असले मरे तू पळून कितें रावलो हे तुझे हे न्हू हो तुजो कायदो तु कायदो शिकता पळप शिकला तू सांग जाल्यार तू एडवोकेट म्हणून जर मिरयतय तुजी तुझी प्रॉपर्टीज सगळ्यांक सगळ्यांना त्रास करता आख्या वशाल बागा किळो कसो तयार झाला कसो किडो तयार झाला खबर ना खच्या जन्म येलो कसो जन्म येलो आवयवाडी ते बरी मनीस बापू भारगावार मनीस पण हो कसो तयार झाला खबर ना गावां आख्या सगळ्यांचे कंप्लेनी घालप सगळ्यांक हेरेसमेंट करप सगळ्यांचे लाईटींच्या सगळी डिपार्टमेंटांनी प्रत्येक डिपार्टमेंटानची कंप्लेन असा लाईट दिवची न्हू उदक दिवचे न्हू रस्तो न्हू हे किती रे बाबा तू राजा जाऊन सोदता येदो व्हडलो कोण जाऊन सोदताय तू येद्यान म्हाका सांग आणि गावात बरं असले हे करता हरकती करताय लज मरे तुका लज का अरे तू खरं शर्मेचो जर मनीस आसा जर परत त्या गावात दिष्टी पडचो ना दिष्टी पडचो ना हे तुका जर लज अस माझी एकच होम मिनिस्टर आणि तुमच्या माध्यमातल्या हा सांगू सोदता हजी न खरी एकदम गंभीर दखल घेऊ असल्या मनशा गावांत दौचो न दुसरी गोष्ट ते तेका शिक्षा ही करूकच जाई शिक्षा ही जाई आणि दुसरी गजल एक तेका त्यातून बेदखल करपाचो गावांसून बेदखल करार एका गावां असल्या मनशा गावात दोवर रे बाबा आमची फुडं भारगी असा आमचो पुढे फ्रेंड सर्कलांचे सगळे गावातले बायला भुरगे असा त्यांना भंय मरे ह्या नाका लागून दुसरे कोणी तयार जाऊ शकता देव बरे करू